नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो पुसद तालुक्यातील जे काही शेतकरी आहे, आपले सबस्क्रायबर आहे, त्यांच्यासाठी आहे. तर आपल्याकडे कुठल्याही शुभप्रसंगी जर आपल्याला मंडप लागत असेल तर माऊली मंडप अँड डीजे घाटोडी हे आपल्यासाठी अत्यल्प दरामध्ये उपलब्ध आहे. शेतकऱ्याच्या मुलांनी हा मंडप सुरू केलेला आहे. या मंडपाचे जे मालक आहेत उमेश उगले, परमेश्वर उगले, तर त्यांचा नंबरसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे दिलेला आहे. आणि नवीनच त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर मंडप पूर्णपणे नवीन आहे, सर्व नवीन डिझाईन या ठिकाणी त्यांनी वापरलेले आहे मंडपमध्ये. आणि सोबतच दोन 400 वॅटचे मोठे स्पीकर आहेत. तर अशा प्रकारचा मंडप आपल्याला कमी दरामध्ये उपलब्ध होऊन जाईल पुसद तालुक्यात कुठल्याही गावी. आणि सोबत नवरदेवासाठी लागणारी जी गाडी असते ती गाडीसुद्धा आपल्याला योग्य दरामध्ये उपलब्ध होऊन जाईल. तर या सर्व गोष्टीसाठी आपल्याला संपर्क करायचा आहे उमेश उगले आणि परमेश्वर उगले. त्यांचा नंबर आपण इथं दिलेला आहे स्क्रीनवर. या नंबरवर कॉल करून आपण या मंडपविषयी, याच्या भाड्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. मंडपाचं भाडं वगैरे, गाडीचं भाडं वगैरे. तर पाहू शकता, अतिशय सुंदर असं डिझाईन, नवीन डिझाईनचा पूर्ण मंडप आहे हा. आणि सर्व पट्ट्या वगैरे सर्व साहित्य या ठिकाणी नवीन असल्याकारणाने आपल्याला चांगली क्वालिटी मंडपाची भेटेल. तर ठीक आहे.